panhala तालुक्यातील पिसात्रीसारख्या अतिदुर्गम भागात शेतीमध्ये विविध प्रयोग करणाऱ्या मिलिंद पाटील- नणुंद्रेकर यांना फार्म्स विथ बेस्ट प्रॅक्टिसेस हा पुरस्कार देण्यात आला. Coalition for Responsible Sugarcane India संस्थेकडून दिल्लीमध्ये मिलिंद पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. शेतीविषयक माती आरोग्य, पर्यावरण संरक्षण, शेतीबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन या विषयांचं मानांकन महाराष्ट्रामध्ये एकमेव दालमिया भारत शुगर साखर कारखान्याला मिळालंय. त्याअंतर्गत लंडनच्या बोन सुक्रो संस्थेकडून पिसात्रीमधील युवा शेतकरी मिलिंद रंगराव पाटील यांना केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि वितरण मंत्री श्रीमती निमुबेन बांभनिया यांच्या हस्ते फार्म्स विथ बेस्ट प्रॅक्टिसेस हा पुरस्कार देण्यात आला. महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेशमधील सहा शेतकऱ्यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. मिलिंद पाटील यांना दत्त दालमिया साखर कारखान्याचे युनिट हेड एस रंगाप्रसाद, संग्राम पाटील, शिवप्रसाद देसाई, प्रसाद मिरजकर यांचं मार्गदर्शन लाभलंय.